नमस्कार मंडळी, Sneh Rang YouTube चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. श्रावण चालू झाला किंवा गणपती असतील तर आपण कोथिंबीर वडी किंवा अळूवडी नेहमीच करत असतो. तर मी तुम्हाला आज असा एक प्रकार करणार आहे की हा Padwal आहे आणि पडवळाची भाजी सगळे नाकं मुरडतात अक्षरशः की कशात तरी आपण टाकला तरच पडवळाची भाजी चांगली लागते. तर आपण याच्या चकत्या करून त्या म्हणजे त्याच्यामध्ये स्टफिंग भरून मग ते थोडेसे शॅलो फ्राय करणार आहोत आणि खूप सुंदर लागतात ते एकदम. तर वडीच्या जागी आपण हे पण करू शकतो. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे आणि आपण याच्या चकत्या करून घेणार आहोत. थोडासा असा मोठा आणायचा गोल की त्याच्या चकत्या करून मग त्याच्यात भरता येतं व्यवस्थित. तर मी जवळजवळ एक 2 इंच एवढ्याचे एक राऊंड हे करते असे आणि कापून घ्यायचे ते व्यवस्थित. जवळजवळ 1 इंचाच्या चकत्या केलेल्या आहेत आणि ह्यातल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहेत. फक्त रिंग बनवायची आपल्याला ही अशी. Starter म्हणून पण ही रेसिपी करता येईल, इतकी छान असते एकदम. आपण या पाण्यामध्ये पाव चमचा मीठ घालूया आणि ह्या ज्या चकत्या आहेत ह्या फक्त याच्यात बुडवून ठेवायच्या आहेत. एक 5च मिनिटं ठेवायच्या आहेत, जास्त शिजवायचं नाहीये, Padwal शिजायला वेळ लागत नाही. एक 5 मिनिटं झालेली आहे आणि गॅस काढून टाकूया. आणि ह्या सगळ्या चकत्या आता आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत, कारण त्याला स्टफिंग भरायचं आहे. यानंतर आता मी मसाला करून दाखवणार आहे त्याच्यात भरण्याचा. असेच आपण दुधीचं पण करू शकतो. दुधीच्या चकत्या काढून त्यात पण असं हे स्टफिंग भरू शकतो. आपण परत पॅन ठेवलेला आहे, कढई ठेवलेली आहे आणि आता एक 2-3 चमचे आपण ह्याच्यात तेल घालूया. 1 चमचा आपण तीळ घालणार आहोत, भाजतोय तीळ त्याच्यामध्ये. आणि हे आहे सुकं खोबरं, ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. हे माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट होता. आपण हे परतून काढायचंय. अगदी 2-3 मिनिटात खमंग असं परतलं जाईल ते. यातच आपण हे बेसन घालणार आहोत. जेवढं Padwal असेल त्या अंदाजाने आपण बेसन घ्यायचं. आता हे छान दोन्ही पण खरपूस भाजून घ्यायचं आपल्याला. या बेसनाचा पण कच्चेपणा निघून जाईल त्याच्यात आणि खोबरंही छान भाजलं जाईल. दोन्ही आपण एकत्र भाजतोय.
मस्त खमंग असा परतून काढायचा आहे. हा कांदा घेतलाय मी, बारीक कापलेला आहे, एक मध्यम कांदा आहे तो पण याच्यात घालते. कांदा उशिरा घातलाय कारण थोडासा म्हणजे असा अर्धवट कच्चा लागेल तो, मस्त शिजून जाणार नाही पूर्णपणे. यात आपण हे तर वाटप घालणार आहे, आलं, मिरची, कोथिंबीर, लसूण याचं खरडासारखं बनवून घेतलंय ते आपण घालूया. मिरच्यांचं प्रमाण आपल्या अंदाजाने कमी जास्त करायचं, जसं तिखट कमी जास्त हवं असेल तसं. आता आपल्याला शेवटी याच्यात मसाले घालायचे आहेत अजून. अर्धा चमचा हळद घालते मी आणि हा आमचा नेहमीचा मालवणी मसाला तो एक अर्धा चमचा घेतलाय. पाव चमचा धणा जिरा पावडर आहे आणि चवीनुसार मीठ घालूया आपण. मस्त असं परतून काढायचं हे आणि सुकंच ठेवायचं, याच्यात पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. मी पाणी घातलेलं नाहीये, बघाल तुम्ही, फक्त सुकं मी परतून काढलेलं आहे आणि हे आपल्याला सुकंच हवंय कारण आपल्याला पडवळात भरल्यानंतर ते बाहेर येतं कामा नये. आपण गॅस काढून टाकूया आणि ह्याच्यामध्ये हा अर्ध्या लिंबाचा रस आहे. बघाल तुम्ही असे मस्त मसाले पडलेत की चवीला किती छान लागेल. आणि हे आता आपल्याला पडवळामध्ये भरायचं आहे, थोडं थंड करूया. आपण एक नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि थोडंसंच तेल घालायचं आता आपल्याला. आणि ह्या ज्या रिंग भरून ठेवलेल्या आहेत ह्या अशा दिसतात आहेत, इतक्या सुंदर. आणि सर्व जेवढं मिश्रण होतं तेवढं सगळं पूर्ण याच्यामध्ये मावले गेले. आता एक एक रिंग मी याच्यात सोडणार आहे. आपण शॅलो फ्राय करतोय कारण त्यातला मसाला जो आहे तो बाहेर येणार नाही आणि डीप फ्राय करायची गरजच नाहीये कारण आपण Padwal पण थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. थोडा वेळ आपण एक झाकण ठेवूया, एक 2 मिनिटांनी परतून काढूया परत. एक 5च मिनिटं झाली आहेत, आपण उलटून बघूया.
तीळ पण त्याच्याबरोबर खरपूस भाजले जातात आणि त्यामुळे ते आणखीन खमंग लागेल. हे बघा, असे छान उलटले जातात ते. आपण तेल जास्त वापरलेलं नाहीये आणि आता हे थोडं वाफेवरच आपण करतोय. आपण गॅस काढून टाकलेला आहे आणि इतके सुंदर म्हणजे काय म्हणतो आपण पडवळचे रिंग तयार झालेलं आहे. अतिशय सुंदर अशी रेसिपी आहे आणि आता आपण प्लेटिंग करून घेऊया. मस्त अशी आपली पडवळच्या रिंग ज्या आहेत त्या भरून आपल्याला झालेल्या आहेत आणि नक्की रेसिपी ही करून बघा. अळूवडी आणि कोथिंबीर वडीपेक्षा अतिशय सुंदर आणि मस्त आणि मला वाटतं पाव किलो फक्त Padwal आहे तो, त्याच्यामध्ये इतक्या रिंग झालेल्या आहेत. नक्की रेसिपी करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.